श्रीकरांचा बलमा सुद्धा आलाय बघा मित्रांनो आज अमरापूरच्या मैदानात. नमस्कार, नाव काय तुमचं? मैदान बघितलं, कसं आहे मैदान? आज कुणा बरं आहे आपला बलमा? वासरा बरं आहे का? शुभेच्छा तुम्हाला आज. शिवपिन आलाय बघा मित्रांनो आज अमरापूरच्या मैदानात. काय नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव काय तुमचं?
सागर मोहिते.
आज अं, कोणकोणते बैल घेऊन आलाय?
बाजी आणि महाकाल आणलाय.
बाजी महाकाल. गाव कुठलं?
तोंडोली.
आज कुणा बरं आहे बाजी महाकाल?
अं, महाकाल वजीरबर आहे भिवघाट.
हा.
आणि बाजी बरोबर आहे विमानभर.
अं, मोठं नियोजन केलंय भिवघाट एक्सप्रेस वजीरबर आहे ना? शुभेच्छा तुम्हाला आज.
धन्यवाद.
मित्रांनो, ब्लॅक टायगर बाजी आणि व्हाईट टायगर महाकाल सुद्धा आलाय आज अमरापूरच्या मैदानात. औंधकरांचा बाजी सुद्धा आलाय आज मित्रांनो. गावकरांचा सुंदर सुद्धा आलाय बघा मित्रांनो. दादा नमस्कार, नाव काय तुमचं?
माझं नाव नाही.
आज अं, कुणावर आहे आपला?
पायरा काय ड्रायव्हरने केलं.
माहित नाही का?
माहित नाही.
अं, मैदान बघितलं, कसं आहे मैदान?
चांगला आहे, छान आहे.
चांगलं आहे ना? शुभेच्छा तुम्हाला आज. नमस्कार, अं, नाव काय तुझं?
आजचं विक्रम दुबे.
आज कुणा बरं आहे आपला बाजी?
रायफल आहे.
रायफल बरं आहे का? रायफल कुठला?
काय माहित नाही.
माहित नाही का? म- अं, फाट्या बघितल्या, कसं आहे मैदान? चांगलं आहे ना?
हो.
शुभेच्छा तुला आज. दसबा बारामतीचा खेळण्या सुद्धा आला बघा आज मित्रांनो अमरापूरच्या मैदानात. दादा नमस्कार, नाव काय तुमचं? आज अं, कुणा बरं आहे आपला खेळण्या? प्रदीप चव्हाण यांच्या बैला बरं आहे का? शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार, नाव काय तुमचं?
रणजित आठवडे.
आज कोणता बैल घेऊन आलाय?
प्रमोद अ, चव्हाण.
अं, बैल कोणता घेऊन आलाय आज?
खेळणे.
खेळण्या आलाय का? मित्रांनो, खेळण्या सुद्धा आलाय आज. अं, कुणा बरं आहे खेळण्या?
प्रमोद चव्हाण.
प्रमोद चव्हाण यांच्या बैला बरं आहे का? शुभेच्छा तुम्हाला आज. नमस्कार.
नमस्ते.
नाव काय तुमचं?
साहेब कदम, चेअरमन.
आज कोणता बैल घेऊन आलाय?
पक्षा.
पक्षा सुद्धा आलाय बघा मित्रांनो आज अमरापूरच्या मैदानात. आज कुणा बरं आहे आपला पक्षा?
बाळू मांडव्याचा.
त्यांनी नियोजन केलंय का?
हो.
शुभेच्छा तुम्हाला आज. शिराळ्याचा गब्बर सुद्धा आलाय बघा मित्रांनो आज. खेराडे विटाकरांचा राजा सुद्धा आलाय बघा मित्रांनो आज. बाया नमस्कार, नाव काय तुझं?
सार्थक माडे.
आज अं, कसं आहे मैदान बघितलं का?
हो.
आज कोणा बरं आहे आपला हे? जॉन्ट्या बरं आहे का? जॉन्ट्या पन्ना पन्ना कोतीच्या का? शुभेच्छा तुला आज. नो जीवन ड्रायव्हर नाम यांचा हिंद केसरी सुंदर सुद्धा आलाय बघा आज अमरापूरच्या मैदानात. नमस्कार, मैदान बघितलं, कसं आहे मैदान?
चांगला आहे.
आज अं, कुणा बरं आहे आपला सुंदर?
हा एक वासरू आहे, पळते चांगलं इथं.
वासरा बरं आहे का इथल्या?
बरं आहे, आदत वासरा.
आज अं, शुभेच्छा तुम्हाला आज.
धन्यवाद.
मित्रांनो, अमरापूरकरांचा बाजी सुद्धा आलाय बघा. भाया नमस्कार, फाटी बघितले, कसं आहे मैदान? चांगलं आहे ना? अं, शुभेच्छा तुला आज. नमस्कार, नाव काय तुझं?
आमचं आदित्य.
आज कोणता बैल घेऊन आलाय?
दाऊजी.
धावजी पिन आलाय बघा मित्रांनो आज. आज कोणा बरं आहे आपला धावजी?
दाऊजी म्हणजे आता नाही गेले पैरा ठरवायला.
पैरा ठरवाय गेलेत का?
हो.
मैदान बघितलं, कसं आहे मैदान?
बघितलं, चांगलं आहे मैदान.
चांगलं आहे ना?
चांगलं.
शुभेच्छा तुला आज.
हो, thank you.
गिरवीकरांचा सोन्या आणि पुसेगावकरांचा सर्जा सुद्धा आलाय बघा मित्रांनो आज. दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, मैदान बघितलं, कसं आहे मैदान?
बघितलं की.
चांगलं आहे ना?
चांगला.
आज कुणा बरं आहे आपला सोन्या?
इथंच अं, गावातच आहे गावात.
गावातल्याच बैरा बरं आहे का? आज अं, बऱ्याच दिवसानंतर आला सोन्या आहे ना?
जरा शेंगामुळे दुखापत झाली जरा बसून होता बैल.
हा हा, त्यामुळेच आज अं, बऱ्याच दिवसानंतर आला.
हा, दिसला.
शुभेच्छा तुम्हाला दादा आज.
धन्यवाद.
मित्रांनो, जरा शिंगाला सोन्याच्या लागल्यामुळे शिंग काढलेत, त्यामुळे आज अं, आलाय का? अं, नाव काय तुमचं?
ऋषिकेश जाधव.
आज कोणकोणती बैल घेऊन आलाय?
आमदार आहे, खासदार आहे, बावरे आहे.
आमदार, खासदार आणि बावऱ्या सुद्धा आलाय बघा मित्रांनो आज. आज अं, कुणा बरं आहे आमदार?
तर सोन्या म्हणून बैल आहे.
सोन्या बरं आहे का? शुभेच्छा तुम्हाला आज. पुरकरांचा तेजा सुद्धा आलाय बघा मित्रांनो आज. दादा नमस्कार. आज क- मैदान बघितलं, कसं आहे मैदान?
चांगला माहिती.
आज अं, कुणा बरं आहे आपला?
तो शंभू बरं आहे.
शंभू बरं आहे का? शुभेच्छा तुम्हाला आज. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका हिंद केसरी सरदार सुद्धा आलाय बघा आज. बाया नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
सागर पवार.
आज अं, कुणा बरं आहे आपला सरदार?
आज इथल्या आमरापूर मधल्या बैला.
अमरापूर बैला बरं आहे का? मैदान बघितलं, कसं आहे मैदान?
मैदान मस्त रान पळायचं एक नंबर.
चांगलं आहे ना? अं, आता अठ्ठावीस तारखेला पण इथंच.
हो, इथं जातं.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
कलाकारांचा चंद्या सुद्धा आलाय बघा मित्रांनो आज अमरापूरच्या मैदानात. नमस्कार. नाव काय तुमचं? आज अं, कुणा बरं आहे आपला?
हा, शिव.
शिवबर आहे का? अं, मैदान बघितलं, कसं आहे मैदान? चांगलं आहे ना? शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार.
नमस्कार.
अं, लखन आला नाही आपला आज?
नाही, लखन नाही आला.
आता लखन अठ्ठावीस तारखेला इथंच.
हो, लहान वासरू आणि
शिवबर आलाय का? अं, शुभेच्छा तुम्हाला आज. काय नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव काय तुमचं?
सोय
आज कोणकोणते बैल घेऊन आला?
एक कलम आणलाय, रेड बॉल आणि
हा. मित्रांनो, कलम, भोला आणि अं, तिकडं चॅम्पियन पिन बांधलाय बघा. आज अं, कुणा बरं आहे भोला?
आज पैर आहेत वेगवेगळं बोला आठ वाजता.
वेगवेगळं आहे ते का? वेगवेगळं आहे ते का पैरा?
वेगवेगळं.
शुभेच्छा तुम्हाला आज. करांचा निशान सुद्धा आलाय बघा मित्रांनो आज. दादा नमस्कार. नाव काय तुमचं? आज अं, कुणा बरं आहे निशान आपला?
कराड बसला.
कराड पसले होंडा बरं आहे का? शुभेच्छा तुम्हाला आज. नमस्कार. नाव काय तुमचं?
हुसेन जिल्हा मला.
आज अं, कोणकोणती बैल घेऊन आलाय?
शंकर मार्केट.
शंकर आणि मार्केट पिन आलाय बघा मित्रांनो. आज अं, कुणा बरं आहे शंकर?
मार्केट.
घरचीच गाडी आहे का? शुभेच्छा तुम्हाला आज.
Thank you.
मित्रांनो, घरचीच गाडी पाहणार आहे. नमस्कार. आज कोणता बैल घेऊन आलाय?
नमस्कार बोला. आमदार आहे.
आमदार पिन आलाय बघा मित्रांनो. गाव कुठलं?
लेंगरे.
लेंगरेकरांचा आमदार पिन आलाय. आज कोणा बरं आहे आमदार आपला?
विटेच्या
विट्याच्या माणिकराव बरं आहे का? सोयवाडीच्या. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, एम एम नानांचा छोटा राजा पिन आलाय बघा आज. दादा नमस्कार. मैदान बघितलं, कसं आहे मैदान
हो, आलो होतं पहिले.
आज? अं, कुणा बरं आहे आपला राजा माहित नाही का? शुभेच्छा तुम्हाला आज. सोयवाडीकरांचा बिरकिट सुद्धा आलाय बघा मित्रांनो. दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, आज कुणा बरं आहे बिरकिट?
आपली घरचीच गाडी.
घरचीच गाडी आहे का?
हा, सो सोन्या बरोबर.
सोने आणि बिरकिट का?
हम्म.
शुभेच्छा तुम्हाला.
गाडी गाडीचं सोन्या साईडचा आणि
शुभेच्छा तुम्हाला. करांचा सुलतान पिन आलाय बघा मित्रांनो आज.
सुलतानची गाडी आणायची.
दादा नमस्कार.
आमरापुरात आला तर सुलतानची गाडी आणायची.
नाव काय तुमचं?
पुन्हा देस.
आज अं, कुणा बरं आहे आपला सुलतान?
त्यांच्या वासरावर.
सुलतानची गाडी आणायची.
तुमच्या वस्त्रा बरं आहे का? तुमच्या वस्त्राचे नाव काय?
मेजर.
कुठं मेजर. मैदान बघितलं, कसं आहे मैदान? चांगलं आहे ना? शुभेच्छा तुम्हाला आज. नमस्कार.
नमस्कार.
आज अं, कोणकोणती बैल घेऊन आलाय?
क्षेत्र काय बागावाडीचा बकासूर आहे मागं, पलीकडे साम्राज्य आहे.
हा. साम्राज्य आज अं, दावणच घेऊन आले है ना?
होय होय.
मैदान बघितलं, कसं आहे मैदान?
चांगलं मैदान आहे.
चांगलं आहे ना? आता अठ्ठावीस तारखेला परत येतच.
हो, संग्राम केसरी.
संग्राम केसरी. हा, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.